तू इकडे येऊन सांग, दहा तारखेला ये, तुम्हाला आव्हान आहे सगळ्या अभ्यासकांना. बाकीचे तर बिचारे तिकडं महाराष्ट्रातले ते मजबूत बाजू मांडणार आहेत त्यांची, त्यांच्यात काय दुमत नाही, ते मजबूत बाजू मांडणार आहेत त्यांची आणि ते कायदा बनण्यासाठी त्यांची व्याख्याही देणार आहेत आणि मजबूत कायद्यासाठी. कोणाकोणाचं काय दुखतंय ना त्यांनी इथे येऊन सांगा. तुमच्या समोर आज जाहीर आव्हान करतो मी, ज्या कोणाकोणाचं दुखत आहे त्यांनी इथं आंतरवाली लिहा, तुमचं लेखी सांगा मला काय काय करायचंय आणि असा कायदा बनला पाहिजे असं मला सांगा. दहा तारखेचं उपोषण तुम्ही म्हणतात तोवर सोडित नाही. तुम्ही म्हणतात ना सरकारचं ऐकलं नाम काय केलं, जे कोण सोशल मीडियावर येतात ना त्याने आंतरवालीत येऊन बसा दहा तारखेला. तुम्हाला पाहिजे तसा कायदा बनवायचा नाही. महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या समोर सांगतो, आता फिरून बोलायचं नाही त्या सोशल मीडियावर, त्या भंगार चाळे त्याच्यावर करायचं नाही तुम्ही. दहा तारखेला मी उपोषणाला बसतोय, इथं या, तुम्हाला कसा कायदा पाहिजे तो बोलूस तर मी उपोषण सोडत नाही. तुमच्यासाठी मरायला तयार आहे, आता जातीसाठी होतं, आता तुमच्यासाठी तयार आहे. इथं या आणि तुमच्या व्याख्या सांगा काय काय आहेत, सरकारला घ्यायला लावतो. कशाला लिहून आपल्या समाजाचं सत्तर ऐंशी वर्षाच्या नंतर मराठा समाज एकत्र आलाय, कशाला नाटकं करता रे, कशाला फूट पाडता मराठ्यात? किमान तेवढा तरी स्वाभिमान ठेवा. तुम्हाला सातवा मुद्दा सांगतो आता, पिढ्यांना पार मराठा समाज एकत्र येत नव्हता, या आंदोलनाचे यश नाही, मराठी माझे एकत्र आले. एक दोन दिवस मागं पुढं होऊन आरक्षण जात एकत्र आली, याचा तरी आनंद ठेवा. तुम्हाला पहिल्यापासून चाळेच येते, जात एकत्र आली की कुठंतरी तुम्हाला चूक शोधायची, चांगलं नाही शोधता आलं का, काय मिळालं याच्यातून हे नाही शोधता आलं का? एखादी चूक आहे ती शोधता आली, तुम्हाला चांगल्या मार्गाने शोधता आले का? गावाचे गाव आज इथं येऊन भेटतेत की आमच्या गावाचं कल्याण झालं म्हणून या आंदोलनामुळे. तुम्हाला आठवा मुद्दा सांगतो, महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रात सर्वे झाला, मागासवर्ग आयोगानं मराठा समाज आरक्षणात यावा, ज्यांना हे आरक्षण घ्यायचं नाही त्यांच्यासाठी अहवाल सुद्धा सादर केला. आंदोलनाचे यश नाही काही लिहित हो त्याच्यावर, हे आंदोलनाचे यश नाही. मागासवर्ग आयोग स्थापन झाला नव्यानं, हे आंदोलनाचे यश नाही का? हे का नाही झालं मग पाच वर्षात सांग? मागासवर्ग आयोग स्थापन झाला, त्या आयोगानं अहवाल सुद्धा बनवला, सरकारला दिला सुद्धा, तेही आरक्षण टिकवण्याची जबाबदारी सरकारची. सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेश अधिसूचनेची कायदा पारित करून ते टिकवण्याची जबाबदारी सुद्धा सरकारची. त्या दिवशी मुख्यमंत्री साहेबांना सरकारनं जबाबदारी घेतली. हे बी तुला कळत नाही का? मराठ्यांना कळतंय सर्वसामान्याला. आणि मी कशाला आहे? मराठ्यांना माझा शब्द आहे. सरकार फिरकार मला माहीत नाही, विरोधी माहीत नाही, मला फक्त मराठ्या माहिती आहेत. माझं दैवत मराठा समाज आहे, मायबाप मराठा समाज आहे. या कायद्याच्या अंमलबजावणी होस तर मी हे तुमचं पोरगा हटत नाही, मेलो तरी हरकत नाही, हे शब्द आहे माझा तुम्हाला. म्हणून दहाला पुन्हा उपोषण करायला लागलोय. ह्या उपोषणात मला काय होईल मलाच माहीत नाही, कारण मला माझं शरीर पाठीमागच्या उपोषणामुळे साथ देत नाही, याच्यात काय होईल मलाच माहीत नाही, तरी मी हटत नाही. कारण मला मराठ्यांच्या गोरगरिबांच्या पोरावर आरक्षण देऊन त्यांच्या चेहऱ्यावर हसू बघायचे, आणि यांना नेमकं ते सहन व्हायना. यांना वाटतं याला काहीतरी करून बाजूला काढायचं. आता ते एक नवीनच आणलं, म्हणले मग हे पा काय पाठी राखी अदृश्य हात, पाठीमागं म्हणले शरद पवार हे, नंतर म्हणले फडणवीस हे, आधी म्हणले शिंदे आहेत, एकनाथ शिंदे साहेब आहेत, म्हणले उद्धव ठाकरे साहेब आहेत, नंतर कोण कोण हे म्हणले, म्हणजे माझे पाठीमागे. त्यांनी सगळं चापून बघितलं, कुणीच नाही, कारण मी कोणाला ऐकतच नाही, मी माझ्या फक्त समाजाचं ऐकतो. आता नवीन अदृश्य हात आणले त्यांनी, आमचेच पोरं जे मय कार्यकर्ते ते ते मय अदृश्य हात असते तुम्ही. अरे काय तुम्ही गचपाण्या हो, तुम्हाला आकले तर पाहिजे, तुम्ही नेमका भाकरीच खातात का रोज, का दुसरं काय खाता? मयच कार्यकर्ते ते म्हणते अदृश्य हात आहेत माया, मग मय कार्यकर्ते माया मग अदृश्य हात असते. तुम्हाला ते सात लोकांचे नावं टाकले, हां, त्याच्यात ते आंतरवाली सरपंच, डॉक्टर, हे श्रीराम, आणखी पाच सात जण आहेत, असे नावं टाकले. हे मय कार्यकर्ते यांनाच मला शिकू शिकू मग फेस पडाय, आणि ते काय शिकणार आहेत मला? म्हणजे हे बघा, दुही निर्माण करायची, याला ट्रॅप म्हणतात. दुही निर्माण करायची, हे अदृश्य हात दाखवायचे माझ्या पाठीशी. अरे ते कार्यकर्ते ते जातीसाठी रात्रंदिवस मान लावून लढतात, खांद्यावर जबाबदारी घेतात. आज सात जणांचे नावं टाकले म्हणजे काय व्हावं, लोकांना वाटलं पाहिजे हे सातच जण आहेत काय की आपण कोणीच नाही, म्हणजे आमच्यात फूट पडली पाहिजे. ही सुद्धा ट्रॅपच आहे. ही काय पद्धत आहे? काय करताय तुम्ही, काय नाही करत? जात इथं मोठी झाली पाहिजे. मागासवर्ग आयोगानं सुद्धा अहवाल दिला, हे सुद्धा यश आहे, ते सुद्धा आरक्षण मिळणारच आहे समाजाला. शिंदे समिती गठीत होत नव्हती कुणबी प्रमाणपत्र सापडण्यासाठी, पंच्याहत्तर वर्षात का नाही केलं? कोणत्या ह्या मागच्या काही विरोधीचं पोट दुखत आहे, काही सत्ताधाऱ्यांचं पोट दुखत आहे श्रेयासाठी, यांचं दुखत आहे यांच्यात मिळायला लागलं म्हणून, म्हणजे ह्या काळात विरोधीचं दुखायला लागलं, यांच्या काळात मिळायला लागलं म्हणून. आता सरकारमध्ये दुखत आहे मला श्रेय मिळाला म्हणून, बघा आता यांचा कार्यक्रम. पण मराठा समाजाने एक लक्षात घ्या, ह्या आंदोलनामुळे आपल्याला खूप मिळाले, त्यांची काडी लागून द्या दोघांची तिकडं. आपल्या लेकराचं कल्याण झालं. समितीनं गठीत होत नव्हती, समिती गठीत केली, समितीनं सत्तावन्न लाख नोंदी सापडल्या. तुम्हाला नवा मुद्दा सांगतोय, गठीत झाली तिने सत्तावन्न लाख सापडलेत, किमान हे आकडा अंदाजे सव्वा करोडच्या पुढे गेला सर आता परिवाराच्या सह. मग एवढे मिळालेत समितीमुळं, समिती रात्रंदिवस काम करते, या आंदोलनाचं यश नाही का? दहावा मुद्दा, समिती वाढू देत नव्हती, मुदतवाढ, मुदतवाढ वाढून घेतली का नाही आपण? पुन्हा समिती मराठवाड्यात आणि महाराष्ट्रात काम करायला लागली. तुम्हाला अकरावा मुद्दा सांगतो, मराठवाड्यात कमी नोंदी सापडल्यात म्हणून सरकारनं हैदराबादचं गॅजेट घ्यायचं ठरवलंय शिंदे समितीकडे देऊन. अठराशे चौऱ्याऐंशी जनगणना घ्यायची ठरवली, एकोणीसशे दोनचे दस्तावेज सगळे घ्यायचे ठरवलेत, त्र्यंबकेश्वरचे सगळे पुरावे घ्यायचे ठरवलेत, राक्षस भवनचे, भाट राजस्थानी भाटचे. हे का झालं नाही मग पंच्याहत्तर वर्षात? कोण म्हणतोय ना ते हो, ते भिकारी विचाराचं की काय मिळालं मुंबईला गेल्यामुळं किंवा आंदोलनातून, हे पंच्याहत्तर वर्षात का झालं नाही मग? हे नाही मिळालं समाजाला?
तुम्हाला पोट दुखायला याच्यासाठी लागलंय मायबाप मराठ्यांना तुम्हाला सांगतो, यांचं पोट दुखायला लागलंय, आपल्या गोरगरिबांना मिळालंय आणि हे यांना सहन व्हायना, कारण आपले पोर आता यांच्या पुढे जाणार आहेत. मी हे तुम्हाला महत्त्वाचं सांगतोय, आपले लेकरं शिकून मोठे होऊन यांच्या पुढे जाणार आहेत, अधिकारी होणार आहेत.